नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपल्याला या ठिकाणी सोयाबीन उगवण क्षमता चाचणी याबद्दल थोडक्यात मार्गदर्शन करण्यात येणार आहे. सोयाबीन उगवण क्षमता चाचणी कशासाठी करायची, तर बरेचसे शेतकरी आपले स्वतःचे घरचे बियाणे वापरतात आणि त्यांना त्यांची उगवण क्षमता माहिती नसते. त्यामुळे शेतकऱ्याचा बियाचा अपव्यय टाळावा आणि खर्च होऊ नये, त्यांचा फायदा व्हावा, त्यासाठी सोयाबीन बियाणे उगवण क्षमता चाचणी करणे खूप अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यासाठी आपल्याला घरगुती उपाय म्हणजे एक सुतळीचे पोते घ्यायचे, त्याला ओले करायचे आणि त्या पोत्यावर 10 ओळीमध्ये किंवा रांगामध्ये 10-10 बिया ठेवायच्या. असे एकूण 100 बिया त्या पोत्यावर ठेवायच्या आणि ते पोत्याची गुंडाळी करून त्याला दोन्हीकडेने बांधायचं आणि 3 ते 4 दिवस त्याच्यावर पाणी शिंपडायचं, ओलावा ठेवायचा, ते पोतं वाळू द्यायचं नाही. 3 ते 4 दिवसानंतर ते पोतं उकलल्यानंतर त्यामध्ये किती बियाणे उगवण झाली त्यानुसार त्याचे उगवण क्षमता कळते. समजा 70 बियाची उगवण झाली तर त्यामध्ये 70% बियाणे म्हणजे 70% त्यांची उगवण क्षमता आहे असे समजावे आणि असे बियाणे सोयाबीन पेरणीसाठी वापरावे. शेतकऱ्यांनी बियाणे उगवण क्षमता चाचणी घेतल्यानंतर त्यांचं शेतामध्ये होणारं नुकसान किंवा अपव्यय, शारीरिक श्रम हे टाळला जातो आणि त्यापासून शेतकऱ्याचा फायदा होतो. तुमच्या काही सूचना असतील तर लाईक शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये सूचना टाका आणि नंतर नवीन व्हिडिओसह भेटू. जय जवान, जय किसान.
महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत सर्व शेतकरी बांधवांना विनंती करण्यात येत आहे की आपण DBT पोर्टलला ऑनलाईन अर्ज करून वेगवेगळ्या ज्या शासनाच्या योजना आहेत त्या योजनेचा लाभ घ्यावा. यामध्ये सर्टिफाईड सीड, डेमॉन्स्ट्रेशन, त्यानंतर विविध अवजारे, ट्रॅक्टर, ट्रॅक्टर चलित अवजारे, त्यानंतर इतर अवजारे, शेततळे, फळबाग लागवड, कांदा चाळ, शेडनेट, नर्सरी, भाजीपाला नर्सरी अशा विविध बाबीसाठी आपण DBT पोर्टलला अर्ज करू शकता. आणि या आपण एकदा ऑनलाईन अर्ज केल्यानंतर लॉटरी पद्धतीने निवड होईल आणि तसा मेसेज आपल्याला आपण जो मोबाईल नंबर अर्जासोबत दिलेला आहे त्या मोबाईल नंबरवर आपल्याला मिळेल आणि आपली एकदा निवड झाली की पुढील प्रक्रिया चालू होईल. निवड झालेल्या शेतकऱ्यांची यादी आम्हाला प्राप्त होते आणि मग आमच्या क्षेत्रीय यंत्रणेमार्फत आपण ह्या सगळ्या अर्जावर पुढील कारवाई करत असतो. तर माझी आपणा सर्व शेतकरी बांधवांना विनंती राहील की आपण मोठ्या प्रमाणामध्ये विविध घटकांसाठी DBT पोर्टलवर अर्ज करावेत, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांची लॉटरी पद्धतीमध्ये निवड होईल आपल्या तालुक्यामध्ये आणि आपल्याला लाभ देता येईल. अर्ज प्रक्रियेसाठी आपण आपल्या परिसरातील CSC centre व कृषी विभागाचे कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधावा आणि काही अडचण असेल तर आपण आपल्या अडचणीचे निराकरण होईल.